हाय हॅलो, मी शारदा राणे. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. चला तर आज मी दाखवणार आहे माझ्या डेली वेअरचे collection. तर सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मी दाखवते आहे ही रेड कलरची साडी आहे माझ्याकडं. त्याच्यावर अशी नाजूक अशी डिझाईन आहे आणि बॉर्डर अशा प्रकारे आहे. ह्या साड्या घातल्यावर खूप सुंदर वाटतात, डेली वेअरसाठी खूप छान आहे. त्यानंतर येलो कलरची आहे, त्यामध्येही अशी डिझाईन आहे, अशा प्रकारे बॉर्डर आहे आणि त्याला अशा प्रकारे गोंडेही आहेत. येलो कलरही घातल्यावर खूप उठून दिसतो. त्यानंतर माझ्याकडे पर्पल कलरची साडी आहे, ती एम्ब्रॉयडरीमध्ये आहे आणि त्याच्या लेसवर असे मोर बनलेले आहे आणि पूर्ण साडीतही अशा प्रकारे वर्क केलेलं आहे, त्याच्यावर मोर बनलेले आहेत. पर्पल कलरही घातल्यास खूप सुंदर वाटतो. त्यानंतर हाही थोडा त्वचा कलर, थोडा मिक्स पर्पल कलर असल्यासारखा आहे आणि त्यावर थोडेफार स्टोनचे चिटकवलेले आहे आणि त्यालाही बॉर्डर आहे, त्याची लेसही खूप सुंदर आहे. त्यानंतर माझ्याकडे आहे ही ग्रीन साडी, जी सध्या फॅशनमध्ये आहे. त्याच्यामध्ये अशा व्हाईट कलरची लाइनिंग आहे, गोंडे खूप छान आहेत त्याचे. तर हे पार्ट 1च आहे. तर अजून साडीचे कलेक्शन बघण्यासाठी तुम्हाला दुसरा व्हिडिओ येईल. त्यानंतर माझ्याकडं ऑरेंज कलरची साडी आहे. त्यात अशा प्रकारे चौकोनी डब्बे असल्यासारखी डिझाईन आहे आणि फुलांची बॉर्डर आहे, ब्लू कलरची बॉर्डर आहे, खूप छान वाटते. त्यानंतर ही थोडीफार मोरपंखीमध्ये मोडते, त्याच्यावरही गोल्डन कलरची डिझाईन आहे, त्याची लेसही गोल्डन कलरची मिक्स आहे आणि असे जाळीदार गोंडे आहेत त्याला. तर हे साडीचे कलेक्शन आहे. तर अशा प्रकारच्या साड्या घातल्यास खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि